मग वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या वेळी विशेषतः साखर उद्योगासमोर ज्या ज्या अडचणी आल्या त्या त्या अडचणी सोडवण्याचं काम किंवा त्याला नवीन तंत्रज्ञान देण्याचं काम, ज्यूस टू इथेनॉल सारखे तंत्रज्ञान असेल, बी हेवी वगैरे काय म्हणतात त्याला, त्या सगळ्या गोष्टी. आता मलाही ते, मी साखर कारखानदार नाही, पण असं वाटायला लागलं की मी साखर कारखानदारीच करतो, कारण गेले 10 वर्ष फक्त साखर कारखान्याचे प्रश्नच आम्ही सोडवतो आहोत. तर पण हे प्रश्न सोडवल्यामुळेच मला प्रमोदजींचं काम अतिशय जवळून बघायला मिळालं, कारण आज जी काही साखर कारखानदारी ही आपली वाचू शकली किंवा आज ती ताकदीनं उभी आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात मोलाचं कॉन्ट्रीब्युशन कोणाचं असेल तर ते प्राज इंडस्ट्रीचं आहे. आणि आपण अनेक वेळा साखर कारखानदारीचा विचार करताना कारखानदार किंवा सहकारी असेल तर ती सहकारी संस्था याचा विचार करतो, पण त्याहीपेक्षा हजारो हजारो जे शेतकरी त्याच्यावर अवलंबून आहेत की ज्यांचं त्या ठिकाणी सगळ्या मेहनतीला FRPच्या माध्यमातून मोल मिळतं. आणि साखर उद्योग हा एक असा उद्योग आहे की ज्या उद्योगामध्ये रॉ मटेरियलचं प्राइस हे सरकार त्या ठिकाणी ठरवतं आणि तेवढं प्राइस रॉ मटेरियलचं द्यावंच लागतं आणि फिनिश प्रॉडक्टचं प्राइस जे आहे ते मात्र आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर अवलंबून आहे. त्याच्यामुळे अनेक वेळा फिनिश प्रॉडक्टपेक्षा रॉ मटेरियलचं प्राइस जास्त होतं आणि म्हणून हा सगळा बिझनेस हा उपपदार्थांवर आधारित बिझनेस आहे आणि उपपदार्थांचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस प्राजला पर्याय नाहीये. त्याच्यामुळे ही सगळी अर्थव्यवस्था जी प्राजच्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रमोदजी तुम्ही उभी केली, ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाची आहे.